मी आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले माननीय प्राध्यापक डॉक्टर सुकुमार कांबळे सर आणि माननीय प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेबांचा वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून घ्यायचा आहे. माननीय गोपीचंद पडळकर साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
माननीय गोपीचंद पडळकर साहेब आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मी 15 जुलै 2018ला भारतीय जनता पार्टी सोडलेली होती, तसं मी जाहीर सांगलीमध्ये प्रेसमध्ये केलेलं होतं. मी भारतीय जनता पार्टी सोडली म्हणजे माझा विषय संपला, पण मी एका आरक्षणाच्या मुद्द्यावरती राज्यभर आंदोलन पुकारलं होतं आणि आंदोलन करत असताना सरकारची बोलणी करणं हे आंदोलनकर्त्याचं काम आहे. त्यामुळं आरक्षणाच्या मुद्द्यावरती अनेक वेळा सरकारच्या प्रतिनिधीशी मी असेल, माझे सहकारी असतील किंवा आमचे प्रतिनिधी असतील ते बोलत होते. मागच्या महिन्यापूर्वी मी सांगली लोकसभा लढवण्याचं घोषित केलं होतं आणि तेव्हाही सांगितलं होतं मी निवडणूक 1 लाख टक्के लढवणार आहे, पण माझा पक्ष मला माहीत नाही, माझं चिन्ह मला माहीत नाही. आणि आज तुमच्या समोर मी प्रकाश आंबेडकरांची काल मी भेट घेतलेली आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांच्या सोबत जाण्याचं मी ठरवलंय. त्यांची जी भूमिका आहे ती या राज्यातल्या वंचितांची, उपेक्षितांची भूमिका आहे. मी जी गेले अनेक वर्ष माझ्या भाषणात असेल, माझ्या कामात असेल, माझ्या कर्तृत्वात असेल मी मांडत आलोय. या राज्यात जेवढी जेवढी लोक आहेत की त्यांना सत्तेतला वाटा मिळाला पाहिजे, त्यांच्या संख्येवारीनुसार वाटा मिळाला पाहिजे, पण तशा पद्धतीनं या राज्यामध्ये होत नाही. मी 15 जुलै 2018ला भाजप सोडलं म्हणजे त्यांचे मला मग परत मेहुणा कसा असेल, मेहुणी कशी असेल, सासू कशी असेल, सासरू कसे असेल, बायको सोडली तर बाकीचे नाते मला कसे असतील? आणि लग्नात जर लग्न झालं असेल तर त्या बायकोचे बरोबर सगळ्याचे फोटो असतील ना, मेहुणीचा असेल, मेहुण्याचा असेल, सासूचा असेल, सासऱ्याचा असेल, ते काय सोडून देता येत काय? मग काल जे सोशल मीडियामध्ये माझे फोटो व्हायरल झाले ते माझेच फोटो आहेत. संभाजीराव भिडे गुरुजींच्या बरोबरचा जो फोटो आहे तो माझा स्वतः गोपीचंद पडळकरांचा फोटो आहे. हाफ चड्डी घातलेला संघातला फोटो तो माझाच फोटो आहे. 3 डिसेंबरला 2 वर्षापूर्वी जो शिवशक्ती संगम कार्यक्रम पुण्यामध्ये झाला त्या कार्यक्रमामधला तो फोटो आहे आणि तो मला मान्य आहे. संघाच्या कार्यक्रमामध्ये मी माझ्या तालुक्यातून 1000 पोरं घेऊन गेलो होतो, तेही मला मान्य आहे. पण मी पक्ष सोडलेला आहे, त्यामुळं त्यांच्या सगळ्या ह्या संघटना यांच्याशी माझं कुठलंही देणं घेणं नाही आहे. माझं त्यांचं काही फोटो असतील जी लोक व्हायरल करतायत, काल काही लोक या सांगलीत काँग्रेसवाले फोटो मला व्हायरल करतायत. अरे माझा चड्डीवरचा फोटो व्हायरल करताय, पण मी तुमच्या मागे लागलो तर तुमची चड्डी सुद्धा निष्ठून पडेल, तुमची तशी परिस्थिती होईल. त्यामुळं इथून पुढचं रणांगण असेल ते विचारावरती लढा. उद्या माझी जात करतील, एवढ्या टोकावरती आलेत की गोपीचंद पडळकर कुठल्या जातीचा आहे म्हणतील. मी या देशातला नागरिक आहे, मी या महाराष्ट्रातला नागरिक आहे, मी या जिल्ह्यातला नागरिक आहे आणि त्यामुळं माझा अधिकार आहे उपेक्षितांना, वंचितांना न्याय देणं. म्हणून मी प्रकाश आंबेडकरांच्या विचारावरती ठाम आहे. इथून पुढं वंचित आघाडीची जी भूमिका असेल तीच भूमिका माझी असेल, माझ्या कार्यकर्त्याची असेल, त्यामध्ये कुठल्याही शंका कुशंका कोणी बाळगायचं कारण नाहीये. मी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीशी ठामपणे आता पहिल्यापासून काम करतोय आणि इथून पुढच्या काळात सुद्धा काम करत राहणार आहे. त्यामुळं कुणी कसली शंका बाळगायचं कारण नाहीये. वंचित आघाडीच्या बाबतीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून ही सगळी मंडळी मला निमंत्रण देत होती. माझ्याकडून यांना काही अप्रोच होत नव्हता, कारण माझी भूमिका स्पष्ट नव्हती. जोपर्यंत आरक्षणाचा मुद्द्यावरती सरकारची भूमिका फायनल होत नाही तोपर्यंत मी माझी भूमिका फायनल करू शकत नव्हतो. आणि जेव्हा सरकारची भूमिका फायनल झाली तेव्हा माझे भाजप सोडून अनेक लोकांची बोलणी चालू होती, त्यात वंचित आघाडी होती. आणि त्यामुळं आज जी तुम्हाला परिस्थिती दिसते, मी जर वंचित आघाडीला लवकर जॉईन झालो असतो तर इथं अशी मातबर लोकांची निवडणूक तुम्हाला बघायला मिळाली नसती. आज वसंतदादा घराण्याचा वारस आणि संजय पाटील आणि गोपीचंद पडळकर तीन लोक तुमच्या समोर आलेले आहेत. सांगली जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांच्या मनातली जी भावना होती की ही निवडणूक अशा पद्धतीने लागायला पाहिजे होती, त्यामुळं माझी भूमिका थांबणं ही रास्त भूमिका होती आणि मी आता योग्य वेळी वंचित आघाडी सोबत आलेलो आहे. वंचित आघाडीच्या नेतृत्वांना मी काल नागपुरामध्ये भेटलेलो आहे, माझी त्यांच्याशी सविस्तर चर्चा झालेली आहे. आणि इथून पुढं आज निळा, हिरवा आणि पिवळा झेंडा एकत्र येतोय. राज्यामध्ये राजकारण बदलणार आहे, सगळ्या राजकीय तज्ञांचे अंदाज चुकणार आहेत. जे जे लोक बोलतात की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, अमकं झालं पाहिजे, तमकं झालं पाहिजे, हे लोकसभेचं गणित हे ज्या मी थोडा उशीर आलो, पण विधानसभेला वंचित आघाडीची सत्ता या राज्यामध्ये येईल अशी रास्त भूमिका असणार आहे आणि त्यासाठी मी 100% काम करणार आहे. स्वाभिमानीची सुद्धा उमेदवारी त्यांनी मला देण्याचं मान्य केलं तर मला बोलावून घेतलं होतं. 4 दिवस मी त्यांना सांगितलं मी बहुजन वंचित आघाडीची उमेदवारी घेणार आहे आणि नाही तुम्हालाच उमेदवारी द्यायची आहे. पण एका फार मोठ्या माणसाने त्यांना फोन केला, दबाव टाकला, माझी उमेदवारी बदलली. मला त्याविषयी दुमत नाही. माझे फोटो व्हायरल करायचं कारण त्यांचं असं होतं की माझी उमेदवारी कसल्याही परिस्थितीत रद्द झाली पाहिजे. बाळासाहेब आणि गोपीचंद जर एकत्र आले तर राज्यातलं राजकारण काय होऊ शकतं हे या सगळ्या लोकांना माहीत आहे. म्हणून ते माझी उमेदवारी रद्द करण्यासाठी वंचित आघाडीमध्ये संभ्रम निर्माण व्हावा, वंचित आघाडीतल्या कार्यकर्त्यांच्या मनावर विपरीत काहीतरी परिणाम व्हावा आणि त्यांनी बाळासाहेबांच्या वरती दबाव आणावा, ओबीसीच्या वरती तिकडं निरोप जावा की मी मुस्लिम विरोधात आहे, असं काही नाही आहे. मुस्लिम समाजातले हजारो माझे मित्र आहेत, हजारो, आम्ही एका ताटात जेवतो. मी जात पात धर्म न मानणारा कार्यकर्ता आहे. मी कुठल्या नेतृत्वाखाली काम करत होतो याचा अर्थ मी सर्व धर्म समभाव सोडून काय करत होतो असं नाही आहे. मी मशिदी सुद्धा मानले, मी लोकांना मदत केलेली आहे, माझ्याकडे उदाहरण आहे. हे बघा, संभाजी भिडेंच्या बरोबर या जिल्ह्यातल्या काँग्रेस असतील, राष्ट्रवादी असतील, सगळ्या लोकांचे संबंध आहेत. गोपीचंद पडळकराचे एकट्याचे संबंध आहेत असा विषय नाही आहे. त्यामुळं काँग्रेसवाले आता प्रतीक पाटलांचे संबंध नव्हते का? किती मोहिमेचं उद्घाटन प्रतीक पाटील राज्यमंत्री असताना त्यांच्या शुभ हस्ते झालाय. विशाल पाटलांचे मी किती फोटो दाखवू, जयंत पाटलांचे किती फोटो दाखवू? शरद पवार आले होते का नाही दुर्गा दौडीला? आर आर पाटील स्वर्गीय ते दुर्गा दौडीला आले होते का नव्हते आले? मग गोपीचंदचाच फोटो व्हायरल करायची गरज तुम्हाला का भासते? कारण तुम्ही मला घाबरताय, मला तुम्ही डॅमेज करण्याचा प्रयत्न करताय, पण तुम्ही मला डॅमेज करू शकत नाही. सगळ्या विचारावरती माझं काम चालू आहे.